कृपया शांतता ठेवावी. कृपया आरडाओरड करू नये. कृपया आरडाओरड करू नये. बघा, कायद्याच्या माध्यम काही गोष्टी आहे. कृपया तुम्ही उद्या या परवा सगळ्यांना सगळे डॉक्युमेंट दाखवले जातील. इथं गोंधळ घालून काहीच फायदा नाहीये. इथं गोंधळ घालून काही फायदा नाहीये. ज्याला कोणाला ज्याला कोणाला चौकशी पाहिजे असेल त्यांनी उद्या जयबाबाच्या घरी या. जयबाबाच्या घरी सगळे डॉक्युमेंट आहेत. कोणाला काही कमी असेल कोणी सगळ्यांनी सल्ले द्या. कोणाला काही कमी असेल सगळ्यांनी सल्ले द्या. हा विषय फक्त जयबाबाच्या परिवारचा नाही, सगळ्या समाजाचा आहे. सगळ्या समाजाचा आहे. कृपया शांतता ठेवा. कृपया या घटनेत एक नाही, कृपया दोन गुन्हे दाखल आहे. मला तिथे सुद्धा गुन्हे आहे, कोणाला माहिती का?
आपल्या महिलांना जास्तीत जास्त जागा मिळण्यासाठी सगळ्या पुरुषांनी मागे यायचे. महिलांना जास्तीत जास्त जागा मिळण्यासाठी पुरुषांनी मागे यायचे आणि तिथं उभं राहायचे. आणि तिथे उभं राहायचे, नंतर लाईनीत लागायचे.
हॅलो, तुम्ही बोंबला
समोरची गाडी पुढे सरका. महिलांची गाडी सगळे मागं गाडी पुढे सरका.
भाऊ जे बी येई रणसत मोर्चान सामील होई रंग भावसा येवा तुम येवा बाग बाग येवा फसई बायसेची फसई रजा घोषणाबाजी करताना भाऊ आपला आपलो मुख्य मोर्चो सर आपू मुख्य प्रकारे निषेध करवाना सर, म्हणून भाव सर घोषणाबाजी कोई न करता. भाऊ आपल्या घोषणाबाजी ना देवाना मी एक साइड में जाय दादा बायसे याय रणसर बायसे याय रणसर बावसे याय रणसर तिसला बायसे थोडं जागो देजा घोषणाबाजी कोई न करता. आपला मुख्य मोर्चा आपण निषेध मुख्य मोर्चा ती करणार घोषणा. आणि भाऊ ये भी उभा भाऊ तुम्हाला विनंती या उभं राहणार हे का उतरा भाऊ येवा ना येवा चला चला भाऊ येवा ना आपण कसं या पुढे येऊ नका, गाडी पुढे येऊ द्या. भाऊ तुम्ही कसं जावा पायसे कसं ती साईडला ती साईडला पुढे जावा दादा भाऊ ती साईडला पुढे भाऊ तुम्हाला विनंती आहे. आणि प- पायसे फसाई रवा घोषणाबाजी कोई न करता भटकसला हात जोडून विनंती सर घोषणाबाजी आणि भाऊ येवा ना तो भाऊ फसाई येऊ पडे आपला पायसा काय आणि आपण फसाई येवा इथे येवा गाडी थोडं थोडं पुढे द्या या भाऊ या मागे या मागे सरका भाऊ बायांच्या मागे राहायचे आपल्याला बाहेर फसाई रवा.
जेवढ्या महिला असतील महिलांच्या मागे.
बिमारी जागू द्या भाऊ, विनंती जागू द्या, बाईसले रांगो उभं करा.
रिक्षाच्या पुढे या. महिलांच्या मागे लाईन लावण्यासाठी पुढे यायचे.
भाऊ, घोषणाबाजी कोणी करताना आपलो उद्दिष्ट काय सर?
पहिल्यांदा महिला मंडळ जेवढ्या महिला असतील त्यांनी त्यांना रस्ता द्यायचे.
आजू रे सुरुवात होईना मी आजू गण लोक म्हणून घोषणाबाजी करताना.
महिलांना पुढे येण्यासाठी रस्ता द्यायचे.
जे रस्ता आजूबाजू उभला आहे ते आहे, बायू मागे जाऊ आहे, ते लाईन लागून आहे.
आता आपल्या पुरुषांची लाईन लावायची, त्यामुळे पुढची महिलांची पुढची गाडी पुढे काढायची,
जे आजूबाजूला उभे आहे त्यांनी मागे जायचं आहे. जे आजूबाजूला आहे त्यांनी इथे थांबा, महिला पुढे गेल्यानंतर आपण तिथे थांबायचं आहे.
जेणेकरून जास्तीत जास्त
रॅली अजून सुरू झालेली नाही तर आपण लाईन लावतोय.
लवकरात लवकर लाईन लागेल याच्यासाठी पहिल्यांदा गाडी गाडी पुढे सरकवायची.
तर जे जे आजूबाजूला समाज बांधव आलेले त्यांनी शांततेने कुठलाही गोंधळ करायचा नाही, कुठल्याही घोषणा द्यायच्या नाही. आपण तर जे जय भाऊ आहे त्याला आपण श्रद्धांजली वाहणार आहे, त्यानंतर त्याला न्याय मिळावा म्हणून आपण या ठिकाणी सगळे समाज बांधव एकत्र आलेलो आहोत. म्हणून हे आपण शक्ती प्रदर्शन दाखवून जय जय बाबाला न्याय मिळावा यासाठी आपण समाज बांधव आलेलो आहोत. म्हणून कुठल्याही प्रकारच्या घोषणा अथवा कोणी कोणाला त्रास होईल असं आपण करू नये.
रिक्षा जरा रिक्षानंतर पुरुषांची लाईन लावायची, पुरुषांनी पुढे जायचं नाही. रिक्षा पुढे येईल, त्याच्यानंतर लाईन यायची, लाईन यायची.
अहो हे सगळं उभं त्याचं मागाई लागा जा तो.
पूर्ण गर्दी करू नका, शांततेत राहा, गर्दी करू नका, पुढं शांततेत राहा, गर्दी गर्दी करू नका, लाईनीत राहा, लाईनीत लाईनीत राहायचं, लाईनीत. आपल्याला जय बाबाला न्याय मिळवून द्यायचंय. शांततेचा भंग होणार नाही. मुख्य.